आजच्या या व्हिडिओमध्ये मी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मोत्याची बुगडी कशी बनवायची हे शिकवले आहे. तर तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा, म्हणजे बुगडी बनवताना तुम्हाला कोणतीच अडचण येणार नाही. आता त्यासाठी लागणारं साहित्य zero point three M M म्हणजेच तीस गेज वायर, एकवीस gauge golden wire, three M M pearls म्हणजे मोती आणि three M M golden beads आणि दोन रेड क्रिस्टल घेतलेले आहे. बॉल पिन्स घेतलेले आहेत सहा आणि ड्रॉप शेप कुंदन घेतलेले आहेत दोन ग्रीन कलरचे. आणि इथं ज्वेलरी टूल्स घेतलेले आहे म्हणजे राऊंड नोज प्लायर आणि एक प्लायर घेतलेला आहे या वायर कट करण्यासाठी. तर सर्वात आधी आपण बॉल पिन्स जुळवून घ्यायचे आहेत आणि मध्ये कट करून घ्यायचे आहेत, दोन भागामध्ये कट करून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कटरनी आपण बॉल पिन्स कट करून घेतलेले आहेत. आता सर्वात आधी हा जो कुंदन आहे ड्रॉप शेप कुंदन ग्रीन कलरचा, त्याच्या साईडला होल्स आहेत. आपल्याला हे असं बनवून घ्यायचं आहे मोत्याचं. त्यासाठी थ्री एम एमचे मोती घेतलेले आहे पर्ल्स. ड्रॉप शेप कुंदनला एका बाजूने चार होल आहे आणि दुसऱ्या बाजूने चार असे आठ होल आहे, म्हणून आपण आठ बॉल पिन्समध्ये मोती ओवून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बॉल पिनमध्ये एक एक मोती ओवून घ्यायचा आहे. आठ बॉल पिनमध्ये मोती मी ओवून घेत आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व बॉल पिन्समध्ये मी मोती ओवून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण आठ बॉल पिन्स रेडी केलेले आहेत मोती ओवून. आता हा जो ड्रॉप शेप कुंदन आहे ग्रीन कलरचा, त्याच्या साईडला जे चार होल इकडे आणि दुसऱ्या बाजूला चार होल आहे, तिथून आपल्याला ही बॉल पिन मोती ओवलेली ओवून घ्यायची आहे. सुरुवातीला दोन होलमधून वेगवेगळ्या होलमधून दोन बॉल पिन काढून घ्यायचे आहेत आतल्या साईडने बाहेर, आणि चांगलं टाईट पकडून त्याला पीळ द्यायचा आहे. एका हाताच्या अंगठ्याने पकडून धरायचं आहे आणि दुसऱ्या बोटाने दोन बोटांनी असा पीळ द्यायचा आहे. तर व्यवस्थित द्यायचा आहे पीळ द्यायचा, म्हणजे तिथं टाईट होतं ते आणि हे मोती हलत नाही आणि अशा पद्धतीने ते फिक्स होतात मोती. तर हे राऊंड नोज प्लायरने मी असं चांगला पीळ देऊन घेत आहे. खूप जास्त पण टाईट करायचं नाही, नाहीतर मग कट होतात ते वायर. तर आता जे एक्स्ट्राचं होतं ते कट केलं आणि ती वायर फोल्ड करून ठेवली, म्हणजे आपल्याला ती बाहेर दिसत नाही आणि लागतही नाही. तर आता खालच्या दोन होलमध्ये पण अशाच पद्धतीने बॉल पिन ओवून घ्यायचे आहेत. तर सेम अशाच पद्धतीने दोन दोन बॉल पिन्स अशा ओवून घ्यायच्या आहेत आणि त्याला पीळ देऊन टाईट करून घ्यायचे आहेत. म्हणजे एका साईडचे चार आणि दुसऱ्या साईडचे चार असेच करून आपल्याला घ्यायचे आहेत. व्यवस्थित पॅक पकडून मध्ये गॅप राहिला नाही पाहिजे दोन मोत्यांमध्ये, अशा पद्धतीने टाईट करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राची वायर जी आहे ती कट करायची आहे.
आणि ती व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायची, म्हणजे आपण जेव्हा बुगडी घालतो तेव्हा कानाला लागणार नाही. तर एका साईडचं पूर्ण झाले, आता दुसऱ्या साईडने आपण असेच बॉल पिन्स व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. दोन दोनची जोडी करून आपण हे बनवून घेणार आहोत हा पॅच. या बुगडीसाठी लागणारं साहित्य किंवा तुम्हाला जर ब्रायडल नथ बनवायचे असतील किंवा वेगवेगळे दागिने बनवायचे असतील हँडमेड, तर त्यासाठी लागणारं साहित्य जिथे ज्वेलरीचं रॉ मटेरियल मिळतं तिथे, म्हणजे जिथे आरी वर्कचं जे मटेरियल मिळतं रॉ मटेरियल, त्या दुकानात सर्व साहित्य मिळून जातं. तर अशा पद्धतीने आपण सर्व मोती व्यवस्थित ओवून आणि टाईट करून घेणार आहोत. व्यवस्थित टाईट केलं तर मोती हलत नाही आणि मोत्यांमध्ये गॅपही राहत नाही. तर दोन्ही साईडने एका बाजूने चार आणि दुसऱ्या बाजूने चार असं आपण पॅक करून घेतलेले आहेत मोती. सुरुवातीला हाताने असं पीळ देऊन घ्यायचा, नंतर मग राऊंड नोज प्लायरने थोडा अजून पीळ द्यायचा, टाईट करायचं आणि एक्स्ट्राची वायर कट करून घ्यायची. व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून मी थोडासा एडिटिंगमध्ये फास्ट केलेला आहे, स्पीड वाढवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला सुंदर असा बुगडीचा पॅच तयार झालेला आहे. तर आता हा पॅच तयार झाल्यानंतर याला खाली लटकन आणि वरती जे अडकवायचं असतं ते बनवायचं आहे आपल्याला. त्यासाठी आपल्याला इथे एकवीस गेजची वायर घ्यायची आहे. तर पट्टीच्या साहाय्याने तीन इंच आपण वायर कट करून घेणार आहोत. साधारणतः तीन इंच आपण कट करून घ्यायची आहे वायर. एकवीस गेजची वायर तीन इंच कट करून घेतलेली आहे. तर बुगडीला लागणारे जे लटकन असतात म्हणजे लॉरियल्स असतात ते आपण तयार करून घेणार आहे. तर इथे रेड क्रिस्टल घेतलेले आहेत लहान साईजचे आणि थ्री एम एमचा जो व्हाईट पर्ल घेतलेला आहे म्हणजे मोती, त्याच्यापासून आपण हे असे लॉरियल्स तयार करणार आहोत. हे असे रेडीमेडसुद्धा मिळतात, हे हातात आहे ते रेडीमेड आहेत, पण आज आपण घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेडीमेड असे असतात, सेम आपण तसं आज घरी बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे हे पाहूया. त्यासाठी बॉलपिन घ्यायची आहे जी आपण कट करून ठेवलेली आहे, त्यामध्ये रेड क्रिस्टल टाकून घेतलेला आहे लहान आकाराचा. तर क्रिस्टलच्या शेजारी असं राऊंड नोज प्लायरनी पकडायचं, एकदम टोकाला पकडायचं आहे आणि असं राऊंड मारून घ्यायचं आहे आणि क्रिस्टलला असं राऊंड मारून घ्यायचा आहे, म्हणजे लॉक होतो तो क्रिस्टल आणि त्याचं लॉरियल तयार होतं. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून घ्यायचं आहे आणि जी एक्स्ट्राची वायर आहे ती कट करून घ्यायची आहे. तर असा आपला घरच्या घरी लॉरियल तयार झालेला आहे रेड क्रिस्टलचा. तर अशाच पद्धतीने आपण मोतीचा सुद्धा बनवून घेऊ शकतो.
आता मोती घेतलेला आहे, मोतीचा कसा बनवायचा ते पाहूया. तर इथं बॉलपिनमध्ये मोती ओवून घेतलेला आहे. राऊंड नोज प्लायरनी असं पकडून घेतलेलं आहे, मोतीच्या जवळ पकडायचं टोकाला आणि असं पीळ मारून घ्यायचा, म्हणजे छान लॉरियल तयार होतो. आपल्याला पाहिजे त्या साईजचे लहान मोठी मोठ्या साईजचे आपण लॉरियल्स तयार करून घेऊ शकतो बॉलपिनमध्ये घालून. तर अजून एक रेड क्रिस्टलचा एक लॉरियल तयार करून घेतलेला आहे. लॉरियल तयार झाल्यानंतर आपण एकवीस गेजची जी तीन इंच वायर कट करून घेतलेली आहे त्याला राऊंड नोज प्लायरच्या टोकाने असं एकदम छोटा राऊंड करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला लटकन अडकवायचे आहेत. हे जे लॉरियल्स केलेले आहेत ते अडकवायचे आहेत. तर सुरुवातीला रेड ओवून घेतलेला आहे मी, नंतर मग मोती ओवून घेतलेला आहे आणि पुन्हा रेड घेतलेला आहे. आता हे लॉरियल्स म्हणजे हे मोती किंवा लटकन निसटू नये म्हणून आपल्याला याचं तोंड बंद करायचं, पॅक करून टाकायचं आहे. तर इथे राऊंड नोज प्लायरनी मी त्याला पॅक करून टाकत आहे, म्हणजे ते लॉरियल्स खाली निघू नये. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित टाईट करून घेतलेला आहे. आता जो बुगडीचा पॅच तयार केलेला आहे तो उलटा करून घ्यायचा आणि जी तीन इंच वायर आपण कट करून घेतलेली आहे तर ती तीन इंच वायर आपण घ्यायची आणि हे पहा असा उ-, उलटा करून आपण खाली जो दोन मोत्यांमध्ये जो गॅप आहे तर उजव्या साईडचा जो गॅप आहे त्यामधून वायर आत घ्यायची आणि डाव्या साईडच्या गॅपमधून बाहेर काढायची, म्हणजे जो डाव्या साईडचा वरचा मोती आहे तिथून वायर बाहेर काढायची. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल, अशा पद्धतीने वायर बाहेर काढायची, म्हणजे आपला हा असा व्यवस्थित पॅच तयार झालेला आहे बुगडीसाठीचा. आता ही एकवीस गेजची वायर पॅचमधून बाहेर काढल्यानंतर वरनं आपल्याला तीन एम एमचा गोल्डन बीड टाकायचा आहे, म्हणजे गोल्डन मनी. गोल्डन मनी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही, अ, पांढरा मोती तीन एम एमचा तोही टाकू शकता, जे आपण साईडला मोती वापरले तो सुद्धा टाकू शकता. तर दिसायला छान दिसतं म्हणून मी इथे गोल्डन मनी वापरलेला आहे. आता zero point three M M म्हणजे तीस गेजची वायर घ्यायची आहे, लहान आकाराचा तुकडा घ्यायचा आहे त्या वायरचा. आणि आता आपल्याला ह्याला सगळ्याला फिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हललं नाही पाहिजे, बुगडीमधले मोती बाजूला झाले नाही पाहिजे. जे आपण नंतर एक्स्ट्रा लावलेले मोती आहेत ते व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आहे या वायरनी. तीस गेजच्या वायरनी म्हणजे झिरो पॉईंट थ्री एम एमच्या वायरनी आपल्याला हे हा खालचा मोती सुरुवातीला पॅक करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडीशी वायर मी डाव्या हाताने बॅक साईडला पकडलेली आहे आणि उजव्या हाताने जो खालचा जो मोती आहे त्याला मी राऊंड राऊंडमध्ये तीन चार वेढे करून घेतलेले आहे. आता हा जो आपण गोल्डन मनी ओवलेला आहे त्यालासुद्धा आपल्याला पॅक करायचा आहे, म्हणजे बुगडी अजिबात हलणार नाही.
आणि ती तार त्या पॅचला व्यवस्थित पॅक होऊन जाईल म्हणून आधी खालच्या बाजूने गोल्डन मनीला टाईट करून घेतलेला आहे. आता बॅक साईडने वरचा गोल्डन मनीसुद्धा व्यवस्थित टाईट करून घ्यायचा आहे वरच्या बाजूने. तर व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला. असं दोन तीन वेढे किंवा तीन चार वेढे मारून घ्यायचे. ही जी वायर आपण वापरलेली आहे तीस गेजची वायर, ती समोरून दिसली नाही पाहिजे, अशी फिनिशिंग आली पाहिजे. आपण जे काही ओवलं आहे, पॅक केलेलं आहे ते सगळं मागच्या साईडने दिसलं पाहिजे, पुढून अजिबात दिसलं नाही पाहिजे. असं छान रीतीने आपण फिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडासा साईडला गेलेला आहे, व्हिडिओ शूट करताना थोडासा माझा हात बाजूला जात होता, ते माझ्या नंतर लक्षात आलं. आता ही उरलेली वायर आहे ती कट करून घ्यायची आहे आणि ज्याचं त्याचं जे कट केलेलं टोक आहे ते आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा बुगडी घालू त्यावेळेस ते आपल्या कानाला टोचणार नाही, अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राची वायर कट करून घ्यायची आणि सर्व टोके व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली बुगडी बऱ्यापैकी तयार झालेली आहे. आता हे बुगडीचा हा असा राऊंड आपल्याला कसा बनवायचा ते दाखवते. तर एक बुगडी मी आधीच बनवून ठेवलेली आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी आधीच बनवून ठेवलेली आहे. आता ही वायर सरळ करून घ्यायची आणि असा पेन घेतलेला आहे मी, बॉल पेन. तर हा गोल्डन मनी आहे त्याच्या बॅक साईडला ही वायर अशी फोल्ड करून घ्यायची आहे. गोल्डन मण्याच्या वरती पेन धरायचा आहे आणि अशा पद्धतीने वायर खालपर्यंत अशी दुमडून घ्यायची आहे. आणि असं केल्यानंतर आता आपल्याला बेंड द्यायचा आहे वायरला. तर नाव राऊंड नोज प्लायरने थोडासा हलकासा गोल्डन मनीच्या वरती हलकासा बेंड केलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने थोडीशी वायर बेंड केली. पुन्हा आपण पेनामध्ये घालून घ्यायचं आहे हे आणि याला व्यवस्थित शेप यावा म्हणून पेन पेनामध्ये घालून पुन्हा ही वायर मागच्या साईडने दाबून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने याला व्यवस्थित आकार आलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण कानामध्ये बुगडी घालतो तेव्हा व्यवस्थित टाईट बसते, त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, अशा पद्धतीने मी करून घेतलेला आहे. आता जी एक्स्ट्राची वायर आहे ती आपल्याला कट करायची आहे. जो गोल्डन मनी आपण ओवला त्याच्या खालपर्यंत माप घ्यायचं, असं जिथून तो स्टार्ट झाला ओवताना तिथपर्यंत आपल्याला ती वायर कट करून घ्यायची आहे गोल्डन मनीच्या खालच्या बाजूपर्यंत. तर मी जवळून दाखवत आहे तुम्हाला, प्लायरने मी कट करून घेत आहे इथपर्यंत.
तर मी एक्स्ट्राची वायर कट केलेली आहे आणि जी कट केली त्यानंतर त्या टोकाला थोडंसं बेंड करायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने बेंड करून घेतलेलं आहे. तर मस्त अशी आपली बुगडी तयार झालेली आहे. हलकंसं बेंड व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर एक बुगडी मी आधीच बनवलेली आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. आता सध्या मार्केटमध्ये Handmade jwelary चा खूप ट्रेंड आलेला आहे. पारंपरिक महाराष्ट्रीयन दागिने खूप वापरले जातात आणि बनवलेही जातात. तर ही अशी सुंदर अशी बुगडी आपण तयार केलेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या महाराष्ट्रीयन ब्रायडल नथ याचासुद्धा खूप ट्रेंड आहे. तर त्या कशा बनवायच्या त्यासाठी खूप क्लासेस असतात, पण मी इथे माझ्या चॅनलमार्फत तुम्हाला फ्रीमध्ये दाखवणार आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या ब्रायडल नथ कशा बनवायच्या. खूप सुंदर सुंदर नथ मी दाखवणार आहे. तुम्हाला अशा पद्धतीच्या छान छान ज्वेलरी आणि ब्रायडल नथ जर पाहायच्या असतील कशा बनवायच्या फ्रीमध्ये, तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा, बाय बाय.